मुप्टा महाराष्ट्र विना अनुदानित शिक्षक व शिक्षकेतर संघटनेच्या वतीने दिनांक सहा मार्च रोजी शिक्षण उपसंचालक कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांना निवेदन देण्यात आले आहे. या अर्थसंकल्पीय अधिवेशनात अंशतः अनुदानित शाळांना पुढील टप्पा अनुदान निधीसह उपलब्ध करून देण्यात यावा, टप्पा वाढ करून आर्थिक तरतूद करण्यात यावी, अशा मागण्या शिक्षकांच्या वतीने निवेदनात करण्यात आल्या आहेत. अन्यथा दहावी बारावी पेपर तपासणीवर बहिष्कार घालण्यात येणार आहे. कोणीही पेपर तपासणीचे काम करू नये असे संघटनेचे अध्यक्ष शिवराम मस्के यांनी निवेदन दिल्यानंतर माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
ठिकाणी आज शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर मंडळाच्या शिक्षण मंडळाच्या परीक्षेवर इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षेवर आम्ही बहिष्कार टाकलेला आहे. या बहिष्काराच्या संदर्भामध्ये अंशतः अनुदानित शाळांचा जो प्रलंबित प्रश्न शासनाकडे प्रलंबित प्रश्न आहे, हा प्रश्न तातडीने निकाली काढावा याच्यासाठीचा हा बहिष्कार असून जोपर्यंत शासन आमच्या शाळांसाठीचा अनुदान वितरणाचा आदेश आणि निधी उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत हा बहिष्कार कायम राहणार आहे. महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांना, मुख्याध्यापकांना आणि संस्थाचालकांना माझी नम्र विनंती आहे की आपण कोणीही पेपर स्वीकारू नयेत आणि पेपर घेतलेले पेपर तपासू नयेत आणि या ठिकाणी बोर्डाकडे ते वापसही करू नये. जर अशा प्रकारचं कोणी कामाला पेपर वापस करताना किंवा तपासताना किंवा पेपर सोडून घेताना निदर्शनास आले तर त्याच्या आजूबाजूच्या कुठल्याही कर्मचाऱ्यांना आमच्याकडे फोन लावून सांगायचं आहे अशा अशा प्रकारचं हे प्रकरण आहे म्हणून आम्ही त्यांना पाहून घेऊ. आणि सगळ्या संस्था चालकांना सुद्धा माझी विनंती आहे की शिवाय मुख्याध्यापकांना आपण आपल्या कर्मचाऱ्यांचे हे पेपर सोडवून घ्यायचे नाहीत. जर सोडवून घेतले तर तुम्ही स्वतः त्यांचं वेतन देण्यासाठी जबाबदार राहाल. ही आपल्याला या ठिकाणी निक्षून एक प्रकारची जबाबदारीयुक्त धमकी देत आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.